नमस्कार, मी आशिष तांबे.
नमस्कार, मी देवयानी तांबे. स्वागत आहे तुमचं at the rate first day first show मध्ये. आज आम्ही तुमच्यासाठी खास एक नाट्य परीक्षण घेऊन आलो आहे. या नाटकाचं वैशिष्ट्य असं की अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेमध्ये या एकांकिकेने जवळजवळ सर्व पुरस्कार मिळवले होते आणि या एकांकिकेचे परीक्षक होते चंद्रकांत कुलकर्णी. त्यांना ही एकांकिका इतकी आवडली की त्यांनी या एकांकिकेचं व्यावसायिक रंगमंचावर ह्याचं नाटक आणण्याचं ठरवलं आणि हे नाटक म्हणजेच जिगिषा क्रीयेशन आणि चंद्रकांत कुलकर्णी यांचं परिस्पर्श लाभलेलं विनोद रत्ना लिखित आणि दिग्दर्शित चिरंजीव परफेक्ट बिघडलाय. या नाटकात तीन कलाकार आहेत. तीनही कलाकार नवीन आहेत, पण तिघांची अतिशय उत्तम निवड झालेली आहे. अपेक्षा आणि आनंद हे एक जोडपं, समृद्धी कुलकर्णी आणि श्रेयस जोशी ही ती भूमिका साकारतायत आणि या दोघांमध्ये तिसऱ्या पात्राची एंट्री होते, त्यांचं नाव आहे वैभव रंधवे.
नाटकाचे प्लस नेपथ्य, नृत्य दिग्दर्शन, लाइटिंग, स्पेशल इफेक्ट्स आणि बरंच काही आहे. ते तुम्हाला नाटक पाहिल्यावर कळेलच. पण हे सगळं बघताना या सगळ्यांच्या प्रयत्नांमुळे आपल्याला आपण एखादा हिंदी चित्रपट बघतोय असा फील येतो. श्रेयस जोशींना अतिशय उत्तम भूमिका मिळालेली आहे आणि त्यांनी त्याचं एकदम सोनं केलेलं आहे. एक कॅज्युअल इम्परफेक्ट नवरा त्यांनी एकदम परफेक्टली साकार केलाय. हसता हसता रडवणे, रडता रडता हसवणे, आवाजातले चढ उतार, हळवेपणा, लाळघोटेपणा, अग्रेशन, चिडके चिडणे, पटकन ऍक्शन घेणे आणि तितक्याच संवेदनशीलपणे निरागसताही दाखवणे, हे सर्व दाखवण्यामध्ये श्रेयसनी बाजी मारली आहे. आपली आवडती स्त्री साडी नेसल्यावर कशी दिसेल ह्याची फॅन्टसी रंगवतानाचा सीन, त्याच्या एकदम विरुद्ध जेव्हा अतिशय दुःखद प्रसंगामध्ये त्यांना हेल्पलेसनेस जाणवतं तेव्हाचा सीन आणि ते जेव्हा त्यांचा त्यांच्या वडिलांबरोबर तसा डायलॉग होतो तो सीन, ह्या सर्व सीन्स मध्ये श्रेयस आपला नक्की वेगळा ठसा उमटवतात.
समृद्धी कुलकर्णी यांनी नव्या पिढीची नायिका अत्यंत डिसिप्लिन, प्रॅक्टिकल आणि कंट्रोल आणि त्यातून परफेक्शनिस्ट ही इतकी छान सादर केलेली आहे, प्रभावीपणे त्यांनी सादर केलेला आहे हा अभिनय. तसंच त्यांचा अभिनय, रंगमंचावरचा वावर आणि त्यांनी सादर केलेले नृत्य हे इतके छान आहे की त्यां नवोदित कलाकार आहेत असं कुठेही वाटत नाही.
वैभव रांधावेंच्या रूपा रूपाने मराठी कलाविश्वाला एक परफेक्ट, डॅशिंग, गुड लुकिंग आणि अभिनयाची जाण असणारा हिरा मिळालेला आहे. संपूर्ण नाटकामध्ये त्यांचा वावर अतिशय आल्हाददायक आहे आणि महत्वाची गोष्ट म्हणजे हे दोन्ही नायक अतिशय उत्तम गातात. या नाटकामध्ये त्यांच्या गाण्याची जुगलबंदी तर नक्कीच बघण्यासारखी आहे.
मना झाले युवती मना दारुण रण रुचिर प्रेम ते.
नाथ हा माझा मोहिखला नाथ हा माझा मोहिखला.
ये फड सांभाळ तुऱ्याला गळाला, फड सांभाळ तुऱ्याला गळाला, आला आला.
तुझ्या उचल लागल कोला ग, तुझ्या उचल लागल कोला, पड सांभाळ तुऱ्या लागाला, पड सांभाळ तुऱ्या लागाला, आला आला.
नाटक संपूर्ण यशस्वी होण्यासाठी त्याच्या इतर तांत्रिक बाजूही तितक्याच महत्त्वाच्या असतात, जसं की नेपथ्य, लाइटिंग अरेंजमेंट्स, नृत्य दिग्दर्शन, संगीत, रंगमंच व्यवस्था. ह्या नाटकाच्या ह्या सगळ्या बाजू अतिशय उत्तम आहेत. खूप वर्षानंतर तुम्हाला एक अतिशय नयनरम्य नेपथ्य पाहायला मिळतं. लाइटिंग अरेंजमेंट्समध्ये जेव्हा जेव्हा नायक किंवा नायिका अलेक्साशी बोलतात तेव्हा किंवा टाळी वाजवतात तेव्हा ज्या काही लाइटिंग अरेंजमेंट्स होतात त्या अतिशय नयनरम्य आहेत. दुसऱ्या नायकाची रंगमंचावरील एंट्री आणि त्याचा आणि नायिकेचा बाईकवरला सीन हे पाहण्यासाठी तुम्हाला नक्की नाटकच बघावं लागेल.
आणि डावी बाजू म्हणाल तर पहिल्या अंकात विषय फार लांबलेला वाटतो. तुलनेत दुसरा अंक छान वाटतो, छान रंग त्याच्यात येतात, पण त्या मानाने शेवट पटकन संपल्यासारखा वाटतो.
सध्याच्या जेनजीच्या युगामध्ये जेनजीचीच भाषा वापरून विनोद रत्नांनी एक अतिशय संवेदनशील विषय अतिशय उत्तमरित्या हँडल केलेला आहे आणि हे काय कसं आहे हे पाहण्यासाठी तुम्हाला नाटक जरूरच पाहावं लागेल. खूप सुंदर आणि अमेझिंग एक्सपिरियन्स तुम्हाला मिळेल. ह्याच्यासारखे इतर अनेक आमचे व्हिडिओज आणि रिव्ह्यूज तुम्हाला बघायचे असतील तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि त्याच्यावरती ऑल व्हिडिओज म्हणून टाका, जेणेकरून तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओज पाहता येतील. जस्ट ह्याच्या आधी आम्ही उत्तर या मराठी चित्रपटाचाही व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही जरूर पहा. आणि लवकरच आम्ही घेऊन येत आहोत एक अमेझिंग वेब सिरीज आणि हिंदी चित्रपटावरचा व्हिडिओ, तो पाहायला विसरू नका. नमस्कार.